भाजपच्या आमदारांनी केलेल्या कामाचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करणाऱ्या हडपसरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार चेतन तुपे यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत भाजप पदाधिकाऱ्यांनी मांजरी उड्डाणपुलाच्या नामफलकास काळं फासून आंदोलन केलं. महायुतीचा धर्म राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदाराकडून पाळला जात नसल्याने निषेध व्यक्त करण्यात आलाय. राज्यात नेते एकी दाखवत असताना हडपसरच्या महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय. आंदोलकांनी पालकमंत्री अजित पवार यांना निवेदन देऊन नाराजी व्यक्त करणार असल्याचं सांगितलंय. हडपसर विधानसभा मतदारसंघात पेयजल योजना, रेल्वे उड्डाणपूल आणि मांजरीचा नदी उड्डाणपूल यासाठी योगेश टिळेकर यांच्या पाठपुराव्यातून निधी मिळालेला असताना विद्यमान आमदार भाजपच्या पदाधिकाऱ्यांना डावलून श्रेय लाटत आहे असा आरोप शिवराज घुले यांनी यावेळी केला. या आंदोलनाप्रसंगी माजी सरपंच शिवराज घुले, नगरसेवक बाळासाहेब घुले, युवा मोर्चा अध्यक्ष सुमित घुले, सरचिटणीस समीर घुले, छाया गदादे, ओबीसी अध्यक्ष मयूर झगडे, संकेत गदादे, अमित टिळेकर, नवल कुंजीर, विद्याधर भोसले, मनोजकुमार शिवणकर, आकाश सरक, नरेंद्र बरवकर, नितीन खेडकर आदी उपस्थित होते.
मी तुम्हाला आत्ता पूर्णपणे त्याचे कागद सुद्धा द्यायला तयार आहेत की सदरचा जो ब्रिज आहे नदीवरचा, तो ब्रिज हा योगेश अण्णांच्या काळामध्ये झालेला आहे. त्यांनी त्याला मान्यता आणलेली आहे आणि त्यांनी त्याच्यासाठी पैसे बी आणलेले आहेत. असं असताना सुद्धा आज ते आमदार असताना त्यांचं नाव सदरच्या बोर्डवरती डावललं गेलेलं आहे. आम्ही इतक्या दिवस खूप शांततेने प्रयत्न करत होतो की आमची युती आहे, आम्हाला युती धर्म पाळायचा आहे. पण जर असं असताना युती असताना धर्मात युती धर्म जर पाळला जात नसेल आणि असं चुकीचं वागलं असेल तर आम्हाला त्याचा निषेध करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आज आम्ही असाही विचार केला असता की इथून मागे योगेश अण्णा आमदार नव्हते, तुम्ही नसता बो मग बोर्डवर फोटो नाव नसतं तर आम्ही म्हणलो असतो की ठीक आहे बा ते आत्ता आमदार आहेत, पण आता ते जर आमदार आहेत आणि तरी पण त्यांचं जर नाव तिथनं गाळलं जातंय तर आता ह्या कुणाला प्रश्न विचारता? म्हणून आज आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. आज मला असं सांगायचंय, इतक्या दिवस आम्ही खूप प्रयत्न केला, खूप संयम पाळलं की आम्हाला ह्या गोष्टीमध्ये पडायचं नाही. आज युती आहे, युतीचा धर्म शंभर टक्के पाळायचा आहे, म्हणून आम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये आजपर्यंत आंदोलन केलेलं नाही. पण आज आंदोलन करायची वेळ का आली तर तुम्हाला चार पाच मुद्दे आहेत, एक मुद्दा नाही. हा पूल जो आहे तुम्ही पाहताय पाठीमागे तुम्हाला जो पूल दिसतोय नदीवरचा, तो पूल हा योगेश अण्णांच्या काळात सँक्शन झालाय. योगेश अण्णांनीच त्याचा फंड आणलेला आहे आणि तसे तुम्हाला मी पत्र द्यायला तयार आहे. त्याच्यानंतर जो रेल्वेचा उड्डाण पूल आहे तो योगेश काळांनी योगेश अण्णांनीच त्याचा फंड आणलाय, तो योगेश अण्णांच्याच काळात त्याचं भूमिपूजन झाले. त्याच्यानंतर रेल्वे उड्डाण पूल ते नदीपर्यंत फोर लेन रस्ता त्याच्या सुद्धा मध्ये योगेश अण्णांनी फॉलोअप घेऊन माझ्या माहितीनुसार बापट साहेब पालकमंत्री असताना त्याला फंड पडलेला आहे, तिथं डावलले जाते.
पूर्वी आमच्याकडे जीवन प्राधिकरणाची योजना होती, त्या योजनेला अकरा कोटी एकोणीस लाख रुपये अजितदादांनी दिले होते राष्ट्रवादी असताना. त्याच्यानंतर ती योजना बंद झाली आणि त्या योजनेला मुख्यमंत्री पेयजल योजनेतनं पैसे आणून त्या योजनेचं नाव बदली करून आज ती योजना कंप्लीट झाली. त्या योजनेचं पाणी आणलंय, पाणी फिरलंय की चेतन पाटलांनी यायचं, तिथं लोकांना बोलवायचं आणि आम्हाला डावलायचं. ही पद्धत काय? आम्ही आता विचारतोय की समजा रेल्वेचा पूल असेल, फोर लेन रस्ता असेल, हा रेल नदीवरचा पूल असेल, पाण्याच्या योजनेसाठी पुढल्या मांजरी गावासाठी चेतन पाटलांनी किती फंड आणलाय? प्रत्येक मांजरी गावाचा हा मांजरीकरांचा हा प्रश्न आहे की
दोन हजार चौदा साली अण्णा निवडून आले आणि त्यांनी मांजरी गावाचा विकास करण्यासाठी म्हणून सर्वतोपरी प्रयत्न केले आणि हा पूल करण्यासाठी तिकडचा नदीवरचा रेल्वेचा हा चार लेन पूल हे सगळ्यासाठी त्यांनी निधी आणला, त्यासाठी प्रयत्न केले. devendra फडणवीस साहेबांची मदत घेऊन त्यांनी सगळं विकास करण्यासाठी, मांजरी गावाचा विकास करण्यासाठी सगळे प्रयत्न केले. दोन हजार एकोणीसमध्ये ते पायउतार झाले, त्याच्यामुळं हे थोडंसं संथगतीने सुरू झालं. त्यानंतर आता परत सरकार आल्यानंतर आपलं महायुतीचं सरकार आलं आणि त्याच्यानंतर त्यांनी परत प्रयत्न केले आणि सुरू झालं, परंतु श्रेय मात्र आता दुसरे घेत आहेत. तर हे कसं काय? कारण पायाभरणी सगळी तर योगेश अण्णा टिळेकर यांनीच केलेली आहे आणि मग त्यांना आता का डावलण्यात येतं?
किती खर्च झालाय आणि पुलाची लांबी रुंदी कमी झाली का?
ह्या पुलासाठी योगेश अण्णा टिळेकर विधानसभेचे आमदार असताना त्यांनी बावीस कोटी त्र्याण्णव लाख रुपये ह्या पुलासाठी आणलेले होते. पण आपण जे स- मागे बोर्ड पाहत आहोत त्या बोर्डावर फक्त चौदा कोटी साठ लाख रुपये खर्च झालेले आहेत. मग यात तर त्यांनी पुलाची उंची कमी केलेली आहे आणि जो पूल डबल होता तो सिंगलच पूल झालेला आहे. त्यांनी परत शासनाला तो पैसा परत पाठवलेला दिसतोय. जर या ठिकाणी अं, जर पैसा परत पाठवला आहे तर याचा अर्थ की ह्या ठिकाणी अं, पुलाचं अं, हं?
काम करणे त्यांची
त्यांची कोणाच तरी ब- दबावाला बळी पडून त्या ठिकाणी पुलाची रुंदी आणि पुलाची उंची या ठिकाणी त्यांनी अं, कमी केलेली आहे. तसंच जे मी म्हणतो की योगेश अण्णांनी पाणी योजना आहे, पुलाचं काम आहे, की रेल्वे रेल्वे उड्डाण पूल आहे, नदीवरचा पूल आहे, ही जी मो- महत्त्वाची मोठी मोठी कामं केलेली आहेत. तसं विद्यमान आमदारांनी एक सुद्धा सांगावं की मी एक मोठं काम आहे जे लोकांच्या लक्षात राहील की अं, एक पाण्याची टाकी बांधली किंवा पूल बांधला, काय त्यांनी केले. हा रस्ता सुद्धा रेल्वे पुलापासून तर मांजरी पुलापर्यंत हा योगेश अण्णांच्या फंडातून झालेला आहे. आणि विद्यमान आमदाराला विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी तुमचे कार्यक्रम होते, तुमचे अ, या ठिकाणचे स्थानिक तुमचे पदाधिकारी या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याला कार्यकर्त्याला डावलतात, तुम्ही सुद्धा आम्हाला डावलताय.
Bureau report, news today twenty four, Hadapsar, Pune.